बघ एकदा माझा का अय अय बघ ना, माझ्या हातला लांब आहे ना.
चल, लाईट गेली.
बघ बघ बघ, लांब आहे ना माझा हात. या बघ, अय हाय, या बघ ना एकदा. आ, या बघ, या बघ, या बघ, या बघ, बिना पाय लांब आहे बघ. पटकन बघ. माझं लांब आहे.
चला आता इथे मुलगा खाय.
चल उठ.
तुझे आम्ही तू भाजी पोळी खाय ना.
यार मग बनवणार होता. चल चल, उठ उठ.
खाय रे, खाय रे माझी बाई, खाय रे. माझ्या मांडीवर बस एक. सवादी करता ये बुद्धू श्यामन है. अ, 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 का पप्पा सारखं पुढे घे. हा, गुड्डी गुड्डी गुड्डी. पप्पा सारखं बनतो
भारी वाटते बघ माझे एकदा बघ नाही. हा, माझे सुके बाळ बी राहत चालले बघ. बघा, हे स्टाईल चेंजिंग आहे माझे. बघ
माझे भावडी, माझे भावडे ना तू, माझी भावडी, माझी भावडी ना.
बघ कसं
माझी कोण आहे?
भावडी नाही मी मुलरी.
मुंडरी
हा, मला वाटतंय की मी ते बाकी आणि एवढे केले
का केले का कापले ना तू तिकडनं.
वाटते बघ. बच्चा पण आता बघ, ते बघा, आता बघ कसं वाटतंय, <laughs> कसं वाटतंय.
हिरो दिसतो ना बाई, लय मोठा हिरो दिसतो ना बाई, टकली बाई आमची बाई. असं कर. <laughs>
हम्म, काय
काय
हम्म
चल
हम्म.
उठ. कशी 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 गाणं उठ, चल दुसरं हो.
अरे मग असं बनव. उठ.
ऊपर से हैम डाला, फिर चीज, और अब इसे और भी स्वादिष्ट बनाने के लिए मैं इसे फ्राइंग पैन में भूनूंगी। हाँ यार, यहाँ तक कि मेरे जीभ में भी पानी आ रहा है। आप असली सैंडविच के बारे में कुछ भी नहीं जानती हैं। टोस्टिंग का आइडिया अच्छा है।
पिल्लू कुठे चालला तू भाऊ?
गावाला गावाला आ, गावाला, आ, चिखली मा- मामाच्या घरी.
कोणत्या गावाला? कोणत्या गावाला? हो का? आणि हे हे काय चाललंय सगळं? अजून जेवण नाही काय नाही, फक्त कपडे भरायचं काम. किती आनंद किती आनंद झा झाला त्याला की त्याचा मामा त्याला घ्यायला येतोय. तर लगेच त्याने पटापट कपडे जमा केले आणि बॅगमध्ये भरायला सुरुवात. असं असतं बघा मामाच्या गावाचं वेड.
अजून तुझं जेवण बाकी आहे.
मा मामाने सांगितलं किंवा मामाचा निरोप आलाय की मी येतोय त्याला घ्यायला, तर लगेच त्या त्याची पॅ पॅ पॅकिंग सुरू. ते बघा ड्रेस. खरंच मा मामाचं गाव ना वेगळंच असतं. त्याला किती सगळ्यांची काळजी, कोणाला काय घ्यायचं, त्याला किती गडबड झाली गावाला जायची की मामाचे कपडे, माझे कपडे, तुझे कपडे. बाप रे बाप, हेच असतं का मामाचं गाव? अजून माझा पसारा आवरायचं बाकी घरामध्ये. आणि आज तुम्ही इथं बघणार आहे की माझी खिचडी कशी होणार आहे. तर मी इथं टाकलेले आहे मिरच्या, तर मी इथं टाकलेलं आहे भाजायला मिरची बटाटा, आणि त्या त्याच्यासाठी वाटणार आहे, यूज करणारे शेंगदाणे. बघू शकता एवढे चार पाचच आहे माझ्याकडे शेंगदाणे. एवढे मी दोन चार आबडधोबड आबडधोबड कुटूनच शेंगदाणे टाकणार आहे. इतकेच आहे, खोटं नाही बोलत. हे बघा अजिबात शेंगदाणेच नाही, एवढे शेंगदाणे आहे माझ्या उसळसाठी.
तर आज ना आम्ही इथं स्वयंपाक वगैरे बनवला, पिलूचा पप्पांचा डबा वगैरे दिला आणि त्याच्यानंतरचा शूट आहे हा की माझी खिचडी बनवायची होती त्यावेळेस. तर मला खिचडी बनवायची होती, तर तेवढ्यात गेली लाईट, तर तेवढंच दोन मिनटं बसली बाहेर, तर तेवढ्यात पिलूच्या पप्पांचा फोन आला आणि त्यांनी फोन करून सांगितलं की तुझा भाऊ येणार आहे, तुम्हा सगळ्यांना गावाला जायचं आहे. मग म्हटलं जाऊ द्या, भाऊ येत आहे तर मी त्यांच्यासोबत जाते. तर मी त्या खिचडी बनवत होते, तर मग मला इथं ना एक दोनच शेंगदाणे भेटलेले होते घरामध्ये, तर मी तेवढंच ते कुटायला बघत होते, मला मुसळी पण सापडत नव्हती.
तर तुम्ही इथं बघू शकता की.
तर मग मी त्याला तिथं स्टीलच्या बाटल्यांनी कुटून काढले आणि तेवढेच दोन चार शेंगदाणे खिचडीमध्ये टाकले. इथे बटाटा मिरची तयार झालेली आहे, शेंगदाणे परतून त्याच्यात मी खिचडी टाकते. भिजवलेला साबुदाणा आहे तो. आणि माझा आज गुरुवार पण होता, तर गुरुवारीच मला जावं लागणार आहे.
मग म्हटलं परत नंतर जाता येते की नाही, मी कधीच जायचं जायचं म्हणते. आजीच्या पायाला लागल्यापासून मला अचानकच माहिती पडलं, तेव्हापासून खूप तकतक सुरू झाली जायचं भेटायला, पण काही जमतच नव्हतं. पण म्हटलं आज एक मे पण झालं आणि भाऊचा फोन आला, म्हटलं जाऊ दे, गेलं तर झालं, केलं तर कोणतंही काम होतं, नाही तर ते मागच पडत राहतं. तर अशामुळे मी आज अचानक गावाला जाणार आहे. तर त्याच्यामध्ये पिल्लूची एवढी गडबड चालू आहे, एवढी गडबड चालू आहे, जसं त्याच्या कानावर पडला की मामाने फोन केला मी येत आहे, तसं लगेच तो कपडे शोधायला चालू झाला. तर तुमच्यासोबत त्याचा व्हिडिओ शूट करेल आणि शेअर करेल. तर तुम्हाला व्हिडिओ बघून कसं वाटलं नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या लॉंगवाल्या व्हिडिओंना सपोर्ट करा. तर आज आहे गुरुवार, तर तुम्हाला पण गुरुवार असतो का नक्की कमेंट करून सांगा. तर मी मागचे दोन चार गुरुवार काय केलं होतं शेअर, <clears throat> हे असतं ना आपलं साबुदाणा तळलेला तिखट चिवडा, तर ते मिस्टरांनी वीस वीस रुपयाचं आणत होते, तर मी तिच्यावरच भागवलं. मी काही मागचे दोन चार शनि गुरुवार मग फराळ काही केलं नाही, पण ह्यावेळेस ना तो काही चिवडा भेटला नाही, तर मी काय केलं, साधं सिंपल पद्धतीचंच करते, माझं काही कडक वगैरे काही नाही आहे गुरुवार म्हणून. तर मग चला आता ह्यावेळेस ते म्हणे तो काही भेटत नाही म्हणे ते चिवड्याचं, ते तुम्ही खिचडीच कर म्हणे तुला. म्हटलं ठीक आहे. मग काल त्यांनी खिचडी आणली, साबुदाणा मग तो भिजवला. तर मग म्हटलं चला आता सकाळी खिचडी बनवते आणि तुमच्यासोबत शेअर करते. तर पिल्लूची एवढी तकतक चालली होती, कधी येतो मामा, कधी येतो मामा, कधी येतो मामा, कधी येतो मामा, अशी फार त्याची खूपच गडबड चाललेली होती की चल ना मम्मी फोन लाव ना, चल ना मम्मी फोन लाव ना. तर तुम्ही इथं बघू शकता खिचडीमध्ये शेंगदाणे कमी असल्यामुळे ना ती पूर्ण खिचडी कढईला चिपकलेली आहे आणि ती डायरेक्ट परतता पण नाही येत आहे. तर जाऊ द्या, असू द्या, जे काय असलं ते त्याच्यामध्ये ॲडजस्ट करून घ्यायचं आणि आपले दिवस काढत राहायचे. ते इथं बघू शकता पिल्लूचं पण खिचडी खायसाठी तकतक, गावाला जायसाठी तकतक, मामाची वाट बघायसाठी तकतक. असं असतं बघा उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या की तुमचे पण मुलं असेच करतात का मामाच्या गावाला जायला? नक्की मला कमेंट करून सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे पण मला कमेंट करून सांगा. तर संपूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. तर चला भेटू पुढे.
तर मग आता इथे आपली झालेली आहे संपूर्ण खिचडी तयार. तर तुम्ही पण या माझ्यासोबत खिचडी खायला. आणि खिचडी कमी शेंगदाण्यामध्ये खिचडी कशी झाली नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. तर चला भेटू आता अशाच नवनवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
हो, काय काय टाकलं त्यात?
तुझ तुझे ड्रेस, माझे ड्रेस, मामाचा.
या आमच्यासोबत सगळ्यांनी खिचडी खायला.